साहेब, काय सांगाल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता सर्कल वाईज बैठका तुम्ही घेतायत, काय म्हणाल?
जालना जिल्ह्यामध्ये कालपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आम्ही त्या निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती गट या अनुषंगाने आम्ही आमच्या बैठका चालू केलेल्या आहेत. मला वाटतं हा आजचा अकरावा सर्कल असेल की त्या सर्कलमध्ये आमच्या कार्यकर्त्यांची आम्ही संघटनात्मक बांधणीची त्यांच्याजवळ चर्चा करतो आहे आणि निवडणुकीची सुद्धा आम्ही पूर्वतयारी म्हणून आमच्या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. साधारण सत्तावन्न जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये आहेत आणि एकशे चौदा पंचायत समिती सदस्य आहेत आणि साधारण साडेसातशेच्या वरती ग्रामपंचायतीत आहेत. ह्या सर्व ठिकाणी आम्ही पोचणार आहोत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ह्या जालना जिल्ह्यामध्ये एक नंबर राहील अशी माझी ह्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केल्यानंतर माझी खात्री आहे.
तुम्ही एक ठाकरे पक्षाचे नेते म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं की ह्या ज्या निवडणुका आहेत त्या आघाडीत व्हायला हव्यात की स्वबळावर व्हायला हव्यात? कारण
नाही नाही ते आता आघाडी इथे आमचे लोकसभेचे खासदार जे आहेत यांनी त्याही वेळेला मान्य केले की शिवसेनेच्या सहकार्यामुळे आणि ताकदीमुळं भारतीय जनता पक्षाचे एक नेते, देशातले नेते यांना आम्ही धूळ चारलेली आहे. त्यामुळे त्यांची इच्छा असेल तर जरूर आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्याजवळ चर्चा करून, आमच्या कार्यकर्त्यांजवळ चर्चा करून आम्ही जरूर जरूर आम्ही युती करायला तयार आहोत.
लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही यश संपादन केलं, मात्र त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये अपयश आलं आणि त्यानंतर आता भरपूर लोक पक्षांतर करतायत.
आता त्याच्यानंतर सुद्धा
ही गळती नेमकी आता रोखण्यासाठी काही उपाययोजना?
गळती रोखण्यासाठी गळती आपोआप थांबलेली आहे असं मी तुमच्याच माध्य तुमच्या टी व्हीच्या माध्यमातून परवा पाहिलं की गळती शिंदे गटाकडे जाणारी जे होते ते पैशाच्या आमिषानं, पैसे आणि युडीकडून मिळणारी निधी यासाठी लोक जे कॉन्ट्रॅक्टर लोक होते ते गेलेत. हे सामान्य बाळासाहेबांना मानणारे ह्या भागामध्ये आमचे चव्हाण म्हणून माजी आमदार होते, कैलासवासी आमदार आहेत, त्यांनाही मारणारा मोठा वर्ग इथे आहे. त्यामुळे शिवसैनिक आहेत तिथे आहेत, फक्त काही नेते गेलेत, त्यांना इथली जनता जो मानत नाही.
बरं, जालना महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर आता महापौर पदासाठी उत्सुकता निर्माण झाली, कुणाचा महापौर होईल जालना महापालिकेत?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा होईल, कारण गद्दारांना ह्या मराठवाड्यामध्ये पाणी चारल्याशिवाय माझे शेतकरी बांधव आणि सगळीच जनता ही किती त्रस्त आहे तुम्ही पाहिले. त्याच्यामुळे पूर्ण खात्री आहे की ह्या वेळेला पहिला जालना महानगरपालिकेचा महापौर आमच्याकडेच आहे आणि तो निवडून येणार अशी मला खात्री आहे.
परंतु आज अ, काँग्रेसचे नेते कैलास गोरंट्याल हे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अ, प्रवेश करतायत भाजपमध्ये. असं बोललं जात आहे की.
आता काय राजकारणामध्ये इकडे बच वारं आलं तिकडे धावणारी लोक आहेत. हे किती वर्षे काँग्रेसमध्ये आमदार म्हणून निवडून आले, काँग्रेसने त्यांना तिकीट दिली आणि आता कुठले पडले. हे पडले म्हणजे काय काँग्रेसचं अपयश आहे, गोरंट्याचं अपयश आहे आणि त्याच्यामुळे ते पक्षबदली करतात. काय त्यांना आमिष मिळाले असतील, परंतु जनता त्यांना स्वीकारणार नाही, कारण ते जरी भारतीय जनता पक्षात गेले असेल. अहो इथं दानवेला नाही स्वीकारलं तर गोरंट्याला काय स्वीकारणार? जय महाराष्ट्र.